संपूर्ण महाराष्ट्र आता प्रतीक्षा करतंय की bigg boss marathi season 5 हे कधी सुरू होणार आहे. कारण की जेव्हापासून लोकांना कळालं ना की रितेश देशमुख यावर्षी bigg boss marathi season 5चा होस्ट आहे, तेव्हापासून पब्लिक थोडीशी एक्सायटेड झाली आहे, जास्तच एक्सायटेड झाली आहे. आणि खास करून जे रितेश देशमुख आणि जेनेलियाचे जे फॅन्स आहेत ना, हे तर अजून जास्त उत्सुक झालेले आहेत की आम्हाला रितेशला विकेंडच्या चावडीला बघायचं आहे, कृपया करून त्यांना लवकरात लवकर आणा यार, लवकरात लवकर शो चालू करा यार. आणि त्याच दृष्टिकोनातून त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की bigg boss marathi season 5 हा नेमका कुठल्या दिवशी कुठल्या तारखेला सुरू होणार आहे आणि तीच अपडेट आपल्यासमोर आलेली आहे आणि तीच तुम्हाला द्यायचा प्रयत्न मी करणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप मोटिवेट करत असतं. आणि तुमचं bigg boss marathi सीझनबद्दल जे काही मत आहे ना ते नक्की तुम्ही कमेंट्समध्ये मांडा, कारण की तुमचं कमेंट जेव्हा येतात ना तेव्हा आम्हाला समजतं यार, आणि सगळ्या महाराष्ट्राला देखील समजतं की नक्की जनता किती एक्सायटेड आहे, किती त्यांना ते किती आतुर आहेत. या संपूर्ण गोष्टी ह्या संपूर्ण महाराष्ट्राला कळत असतात आणि आम्हाला देखील बरं वाटत असतं की लोक आपल्याला एंगेज करतायत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया की bigg boss marathi season 5 हा कधी सुरू होणार आहे नेमका. तर त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बिग बॉस OTT season 3 ह्याची डेट अनाऊन्स झालेली आहे आणि ती आहे 21 जून. त्याआधी आपल्याला तुम्हाला सांगतो मी एक की बिग बॉस मराठीची जी पहिल्यांदा डेट आली होती ती कन्फर्म डेट होती की 23 जूनला bigg boss marathi season 5 हा ग्रँड प्रीमियर होणार होता. पण बिग बॉस OTT season 3 हा 21 तारखेला लॉन्च झाल्यामुळं एक थोडासा त्यांना गॅप द्यायचा आहे मध्ये, दोन्ही शो एकामागोमाग एक म्हणजे एक दोन दिवसाच्या गॅपमध्ये त्यांना लॉन्च नाही करायचे आहेत. कारण की जसं की तुम्हाला माहिती आहे बिग बॉस OTT असू द्या किंवा बिग बॉस कुठलाही असू द्या, त्या एकच कंपनी ओन करत असते ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्यांच्यामध्ये असं डिस्कशन झालेलं आहे की एक वीकचा आपण गॅप देऊ, एक आठवड्याचा गॅप आपण देऊया आणि त्यानंतरच पुढचा जो डेट आहे त्या डेटला आपण bigg boss Marathi season launch करूया. कारण की बिग बॉस OTT season 21 तारखेला लॉन्च होणार आहे आणि bigg boss marathi season 5ची ग्रँड प्रीमियर ही 30 जूनला होणार आहे. आणि 30 जूनला काय होतं त्याला लॉन्च झाल्यानंतर 1 जुलैपासून संपूर्ण माणसं मोकळे होणार आहेत. रात्रीच्या टायमाला बिग बॉस मराठीबद्दल आपले व्हिडिओ बघणार आहेत. सगळ्या गोष्टी अशा होणार आहेत मित्रांनो, कारण की आपण यावर्षी बिग बॉससाठी खूप वेगवेगळे प्लॅन्स केलेले आहेत आणि ते प्लॅन एक्झिक्यूट देखील करणार आहोत, ते नक्कीच तुम्हाला आवडतील. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. आणि जसं की तुम्हाला सांगितलं मी मुद्द्याची गोष्ट ती म्हणजे यावर्षी bigg boss marathi season 5 हा 30 जून 2024 संडेला लॉन्च व्हायची दाट शक्यता आता निर्माण झालेली आहे. कारण की मेकर्सचं डिस्कशन झालेलं आहे की bigg boss marathi आणि बिग बॉस OTT हे एक आठवड्याच्या गॅपनी लॉन्च करायचे आहेत. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंट्समध्ये मांडा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.